मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. पटतंय का पहा, नाहीतर सोडून द्या. विवाह जुळत नाहीत, लग्न होत नाहीत, हे आपण वारंवार आता ओरडून सांगत असतो. मुलींच्या अपेक्षा वाढल्या किंवा त्याच्यासाठी वेगवेगळी कारणं आपण सांगत असतो. विवाहाच्या ठिकाणी एखाद्या जर गेलो तर आपण तिथं माईकमध्ये ओरडून सांगत असतो की विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे. मात्र या संस्कृतीची, विधीची, परंपरेची, संस्काराची आपणच पुरती वाट लावलेली आहे. आणि मग समाजानं बदललं पाहिजे ही अपेक्षा आपण कुठेतरी व्यक्त करत असतो. मात्र समाज हा कुठलाच एकाएकी बदलत नसतो. मात्र कुठेतरी आपल्याला बॅक टू बेस जाण्याचा विचार करणं आवश्यक आहे. बदल हा कुठल्याही गोष्टीचा स्वतःपासून सुरू होत असतो. कुठल्याही गोष्टीचा बदल हा छोटासा असतो आणि मग छोट्या बदलातूनच मोठा बदल घडत असतो. काही काही गोष्टी आपण स्वतःपुरत्या स्वीकारल्या पाहिजे, मर्यादित केल्या पाहिजे की आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये जर एखाद्याचं लग्न कार्य जुळलेलं असेल तर त्या ठिकाणी आपण छोटे छोटे बदल केले पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या विवाह संस्कृतीमधला जर विवाह ही संस्कृती असेल तर त्या संस्कृतीला टिकवणारा, जोडणारा किंवा हा संस्कार कायम ठेवणारा त्यातला मध्यस्थ हा एक महत्त्वाचा दुवा असतो. मात्र या मध्यस्थाला आपण सावत्र आईच्या लेकरासारखी वागणूक दिली आणि मग हा मध्यस्थ कुठेतरी बाजूला गेला. आता कुणाच्या लग्नाच्या जुळवणीमध्ये जर एखाद्या मध्यस्थाला जर आपण विनंती केली, आपल्या नात्यातल्या माणसाला जर विनंती केली की आमच्यासाठी एखादं स्थळ सुचवा, तर मग आपल्या सख्ख्या नात्याचे, रक्ताच्या नात्याची लोकंसुद्धा स्थळ दाखवण्यासाठी पुढे येत नाहीत. याची जी काही कारणं आहेत, तर बऱ्याचदा असं होतं की मुला-मुलींचं लग्न लावून देण्यासाठी एखादा मामा, मावसा, काका किंवा एखादा आपला नातेवाईक पुढाकार घेतो. तो स्वतःचं पेट्रोल खर्च करतो, 2 दिवस 3 दिवस आपल्या म्हशीला बिगर पाण्याचं बांधून ठेवतो, चारा पाण्याचं, आणि मग आपला वेळ, श्रम, पैसा खर्ची घालून तो तुमचं लग्न जुळवण्यासाठी पुढाकार घेतो. लग्न जुळवल्याच्या नंतर एका चौकीदारासारखा तुमच्या लग्नामध्ये काही अडथळा येऊ नये म्हणून उभा असतो, जपत असतो. आणि लग्न लागायच्या टायमाला आपण तो मध्यस्थ सोडून देतो, त्याला विसरून जातो, त्याचं कुठेही ध्यान येत नाही. आणि या चोट्ट्या राजकारण्यांचे आपण सत्कार करत असतो, ज्यांचं समाजासाठी काहीच केलेलं नसतं या लोकांनी. लॉकडाऊनमध्ये तुम्ही पाहिलं असेल, अनुभवला असेल, पोलिसांचे फटके खायला तुम्हीच होते, मात्र या राजकारणी तुमच्यासाठी काहीही केलं नाही. आणि अशा स्थितीत लग्नात आपण त्यांचा सत्कार करण्यामध्ये मोठेपणा मिरवतो. कशासाठी सत्कार करायचा? कणग्यातली ज्वारी विकून जर आपला एखादा नातेवाईक 1000 रुपये, 2000 रुपये आहेर करत असेल एक जवळचा नातेवाईक म्हणून, तर त्याचं आपण नाव घेत नाही. तो जेवला का खावला का त्याला विचारत नाही, तो आला कुणीकडे गेला कुणीकडं. मात्र राजकारण्यांचा मोठेपणा आपण सांगत असतो. विशेषतः ही माणसं सगळी पदानं मोठी होतात. मग एखाद्याकडे राजकारणातलं पद असतं, मग तो माजी जरी असला तरी चालतो. एखादा एखाद्या ऑफिसातला कर्मचारी असतो, कारकून असतो, तो इकडच्या तिकडं फायली सरकवण्यासाठी दलाली घेतल्याशिवाय तुमचं कुठलंच काम करत नाही, त्याचाही आपण एक आदर्श म्हणून तिथं सत्कार करतो. बाकीची लोकं आपल्याला दिसत नाही. एखादा शिक्षक चांगली मेहनत घेत असेल, त्याच्या वर्गातले 5-6 विद्यार्थी नवोदयला लागत असतील किंवा एखाद्या नोकरीवर लागत असतील, त्याचं आपल्याला नाव घेता येत नाही. एखादा ग्रामसेवक इमानदारीने तुमच्या गावात नोकरी करत असेल, रोजगार हमीचे मास्टर टाकायचे हप्ते घेत नसेल, कमिशन घेत नसेल, घरकुलाचे पैसे मागत नसेल, त्याचा सत्कार केला पाहिजे. एखादा समाजामध्ये चांगला काम करणारा व्यक्ती असेल त्याचा सत्कार केला पाहिजे. एखादा चांगला शेतकरी असेल, आपला बाप शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचा भाजीपाला पिकवल्यामुळे आपला बाजार सजतो, मात्र त्याचंही आपल्याला कधी ध्यान येत नाही किंवा आठवण येत नाही. आणि मग ह्या लोकांची आपण ही प्रथा कुठेतरी आपण बंद केली पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपली एक संस्कृती अशी आहे की बा मारुतीला विडा देऊन आपण मारुतीला एक त्याचा आशीर्वाद मागायचा आणि आमच्या विवाह कार्यात कुठलं संकट येऊ नये म्हणून त्याला साकडं घालायचं असतं. तिथं एक नव्या आयुष्याची सुरुवात म्हणून त्या ठिकाणी नवे कपडे घालायचे असते. त्या विधीला आपण शेवंती विधी म्हणतो. पारावर नवरदेवानं नवे कपडे घातले, तिथं सुपारी आणि विडा देऊन मारुतीला आमंत्रण देतो आणि तिथून लग्नाच्या मांडवात जायचं असतं. पूर्वीच्या काळी मातीचे बोहले होते, आता पुन्हा ते नव्यानं आंतरपाट वगैरे त्याचं फॅशन वगैरे ट्रेंड काहीतरी होत चाललेले आहे. खुर्चीवर नवरदेव नवरी बसतात. मात्र मारुतीचं मंदिर आणि लग्नाचा मांडव हे अंतर पार करण्यासाठी डीजे दारू आपण त्याच्यामध्ये आणली, ती कुठेतरी बंद झाली पाहिजे. विदाऊट डीजेचं लग्न लावलं पाहिजे. लॉकडाऊनमध्ये अनेक लग्न अशी संपन्न झाली, त्यावेळेस आपण छाती फुगू फुगू सांगितलं की लग्नाच्या खर्चामध्ये ट्रॅक्टर घेतला, बाबळीखाली लग्न लावलं, आंब्याखाली लग्न लावलं, लग्नाच्या खर्चामध्ये पारद्याच्या पारावर जाऊन किंवा एखाद्या आदिवासीच्या वस्त्यावर जाऊन बिस्किटचे पुडे वाटले, त्यावेळेस आपण तसे त्यावेळेस सोंगं दाखवले, आता ती सोंगं बंद झालेली आहेत. तर हे कुठंतरी आपण हे बंद केलं पाहिजे. हळदीच्या नावानं धिंगाणा सुरू आहे. कोणी म्हणाल की बाबा आमचा लग्नाचा संस्कार असतो, तुम्ही धिंगाणा कसं काय म्हणता? हळदीचा जो काही विधी असतो त्याच्यामागे वेगळी कारणं आहेत, आध्यात्मिक त्याच्यामागे कारणं आहेत, आरोग्याच्या साठीची कारणं आहेत की नवऱ्याला आणि नवरदीला आपण त्यावेळेस लग्नापुरता देवाचा दर्जा देतो. मग त्याच्यावर कुठलं आजारपण येऊ नये की हळदीमध्ये एक गुणकारी हा पदार्थ असल्यामुळे पूजेमध्ये सुद्धा तो वापरला जातो. मग त्या दृष्टीनं नवरदेव आणि नवरीला हळद लावली जाते. मात्र तिथं आपण डीजे लावून तिथंही धिंगाणा घालणं आता सुरू केलेलं आहे. एक प्री वेडिंग शूटिंगचं नवीन भूत आलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची लग्न मोडा लागली. आमची मुलं मुली प्री वेडिंगच्या शूटिंगच्या नावाखाली लग्नाआधीच लॉजवर जायला लागली, एकमेकाला भेटायला लागली, एकमेकासोबत झोपायला लागली आणि मग त्याच्यातून काही अनुचित प्रकार बरेच घडायला लागले. तर सोयरिकी झाल्याच्यानंतर, कुक्कू झाल्याच्यानंतर लग्न तुमची मोडा लागली, लग्न झाल्याच्यानंतर दागिन्यासकट मुली पळून चालल्या, मुलं पळून चालली, ह्या गोष्टी घडायला लागल्या. तर ह्या कुठेतरी बंद केल्या पाहिजेत. हा बदल छोटा छोटा आपण सुरुवात केली पाहिजे किंवा आपण व्हॉट्सअप सोशल मीडियावर एक ट्रेंड चालवला पाहिजे किंवा तुमच्या लग्नामध्ये जर राजकारणाचा सत्कार होणार असेल तर आम्ही येणार नाही. जसं तुम्ही पत्रिकेवर टीप टाकता की कपड्याच्या आहेर बंद, पैशाची सुरू, तसं आपण सुद्धा सोशल मीडियावर ट्रेंड चालवला पाहिजे किंवा तुमच्या लग्नामध्ये जर सत्कार होणार असतील तर आम्ही तुमच्या लग्नाला येणारच नाही. तुमच्या लग्नामध्ये जर डीजे असेल तर आम्ही तुमच्या लग्नाला येणार नाही, आम्हाला पत्रिका देऊ नका. तसे स्टेटस ठेवा ना, काय फरक पडतो? लोक 4-2 दिवस तर आपल्याला मूर्ख म्हणतील, आम्ही तसे स्टेटस ठेवतो, मग त्याच्यानंतर तुम्हाला ठेवायला काय हरकत आहे? तर अशी कुठेतरी बदल आपण घडवले पाहिजे. पुन्हा एकदा माघारी आपल्याला परत फिरणं आवश्यक आहे. जसं जसं आपण या शिक्षितपणाच्या नावाखाली, सुशिक्षितपणाच्या नावाखाली, पाश्चिमात्य संस्कृतीच्या अंधाकरणाच्या नावाखाली पुढं पुढं जाऊ तिथं आपल्याला अंधाराशिवाय काहीच सापडणार नाही. केवळ ऑनलाईन जुगारात बर्बाद होणाऱ्या आणि व्यसनामध्ये बर्बाद होणाऱ्या पिढ्याच यातून उत्पन्न होतील. घराघरामध्ये कॅन्सरचे पेशंट उत्पन्न होतील. याच्याशिवाय दुसरं आपल्याला काहीच भेटणार नाही. त्याच्यामुळे बॅक टू बेस जाणं एकदा आवश्यक आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.